नमस्कार मुलांनो, आज आपण इयत्ता तिसरीच्या पाठातील आम्ही नकाशा वाचतो हा घटक अभ्यासणार आहोत. या घटकामध्ये आपण जर पाहिलं तर एक पूर्ण पेज, एक पूर्ण पान आपल्याला नकाशा दिसतोय. तो नकाशा कसला आहे बरं? गावाचा नकाशा आहे, बरोबर. एका गावाचा पूर्ण नकाशा त्यामध्ये दिलेला आहे. मग नकाशा म्हणजे नक्की काय हे आधी आपण समजून घेऊयात. ओके, चला तर मग पीपीटी कडे. घटक आम्ही नकाशा वाचतो. मुलांनो, सुरुवातीला आपण नकाशा म्हणजे नेमकं काय ते पाहूयात. बघा इथे काय दिसतंय आपल्याला, नकाशा म्हणजे काय? तर नकाशा हा एखाद्या जागेचे, प्रांताचे दृश्य सादरीकरण असते, ज्यात त्या भागातील ठिकाणे व नैसर्गिक खुणांचा एकमेकांशी संबंध दाखविलेला असतो. बघा इथे लिहिल्याप्रमाणे जर तुम्ही समजून घेतलं तर नकाशा नेमका काय असतो, तर जागा असते, एखादी जागा किंवा एखादा प्रांत असतो. मग त्याचे दृश्य सादरीकरण, दृश्य सादरीकरण म्हणजे काय, तर घर किंवा एखादं झाड किंवा एखादी ग्रामपंचायत नक्की कुठे आहे, सादरीकरण, दृश्य म्हणजे दिसणारं असं सादरीकरण असते, ज्यात त्या भागातील वेगवेगळी ठिकाणे आणि ज्या नैसर्गिक खुणा असतात. नैसर्गिक खुणा कोणकोणत्या, तर पर्वत, डोंगर, बरोबर. तर त्यांचा एकमेकांशी संबंध दाखवलेला असतो, म्हणजे ते ठिकाण कुठे आहे, तिथे नैसर्गिक खुणा कोणत्या आहेत, तर ह्या सर्वांना आपण नकाशा म्हणूयात. आता पुढे दिलेलं आहे की नकाशा म्हणजे पृथ्वीच्या पृष्ठभागाचे रेखाचित्र किंवा त्याचा काही भाग. मग बघा बरं, आपण शाळेमध्ये अडकवलेले असे नकाशे बघतो की नाही, आपल्या जिल्ह्याचा नकाशा असतो, नंतर तालुक्याचा नकाशा असतो, नंतर महाराष्ट्र राज्याचा नकाशा आपण पाहतो आणि भारताचाही असतो, जगाचा असतो, बरोबर की नाही. मग नकाशा म्हणजेच पृथ्वीच्या पृष्ठभागाचे रेखाचित्र असते किंवा त्याचा काही थोडासा भाग असतो, त्यालाच आपण नकाशा असे म्हणूयात.
बघा बरं मुलांना, इथे तुम्हाला काय दिसतंय? तुमच्या शाळेत जर बघितलं तर मोठ्या चेंडूसारखा एक पृथ्वी गोल असतो, बरोबर? पृथ्वी गोल आपण म्हणतो त्याला. पृथ्वी तर गोल आहेच, पण तो जो मॉडेल किंवा ते जे प्रतिकात्मक रूप असते त्यालाही आपण पृथ्वी गोल म्हणतो, हो की नाही? मग त्या पृथ्वी गोलावर काय काय असते बरं? तर वेगवेगळी ठिकाणं, वेगवेगळे राज्य, देश आणि नंतर खंड, महासागर हे सगळं दर्शवलेलं असतं, बरोबर की नाही? तर ह्या चित्रात पण तसंच काहीसं आहे. बघा बरं, हे जे निळा रंग दिसतोय तुम्हाला, हा पूर्ण निळा रंग म्हणजे पाणी आहे. मग ह्या नकाशाच्या खुणा आहेत की निळा रंग असला म्हणजे आपण समजून घ्यायचं की तिथे काय आहे बरं, पाणी आहे, हो ना? मग जिथे निळा रंग नाही असा थोडासा पांढरा रंग आपल्याला दिसतोय ते काय आहे, जमीन आहे. म्हणजे निळा रंग असेल तर पाणी आणि पांढरा रंग असेल तर जमिनीचा भाग आहे. म्हणजे ते वेगवेगळे खंड आपल्याला इथे दिलेली आहेत. आता इथे जर नीट बघितलं तर तुम्हाला दिसतोय का बरं आपला भारत कुठे आहे? हा बघा, हे हा आपला भारत आहे, हो की नाही? मग असा ह्या पूर्ण जगाच्या नकाशामध्ये आपल्याला आपला देश जर बघायचा असेल किंवा इतरही देश पाहायचे असतील किंवा त्यांचं ठिकाण पाहायचं असेल पृथ्वीवर कुठे आहे ते नक्की आपल्याला आपण नकाशातून समजून घेऊ शकतो. मग हा जगाचा नकाशा आहे. आता पुढचा नकाशा पाहूयात कसला आहे. बघा, आपला भारत देश महान म्हणतो की नाही आपण, ह्या भारताचा हा नकाशा आहे. पूर्ण भारत देश तर आहेच, पण जी भारताची बाउंड्री म्हणतो आपण किंवा सीमारेषा त्या सुद्धा इथे दर्शवलेल्या आहेत. बघा बरं, उत्तरेला उत्तर दिशा कोणती असते मुलांनो? ही वरची जी असते की नाही, ही उत्तर दिशा. बघा इथे काय आहे, जम्मू काश्मीर वगैरे भारताच्या उत्तरेला आहेत, हो ना? आणि भारताच्या दक्षिणेला कुठला देश आहे सांगा बरं? इथे श्रीलंका, छोटासा असा देश दिसतोय ना, श्रीलंका. नंतर भारताच्या पश्चिमेला काय आहेत बरं, कुठले देश आहेत इथे? बघा पश्चिमेला इथे हा अरेबियन सी आहे. मी आत्ताच तुम्हाला सांगितलंय की नाही, हा जो पूर्ण निळा रंग दिसतोय खाली, हा तो पूर्ण निळा रंग म्हणजे तिथे पाणी आहे. आणि काही ठिकाणी बघा बरं इथे पोर्ट ब्लेअर, हे अंदमान निकोबार आयलँड म्हणजे काय, हे अंदमान निकोबार हे आपली बेटे आहेत.
पुढे आहे इथे या साईडला बघा बरं तुम्ही, लक्षद्वीप आयलँड, इंडियाच्या म्हणजे ती इंडियाचीच आहेत बघा इथे दिलेले आहेत. मग आपण इकडे पाहिलं तर हे बघा, हा इथे पाकिस्तान दिसतोय, वर अफगाणिस्तान आहे, त्यानंतर इथे या बाजूला चायना आहे. म्हणजे हा फक्त जर हा आपण इथे नकाशा डोळ्यासमोर ठेवला तर आपला पूर्ण भारताचं तसेच भारताच्या आजूबाजूच्या देशाचं सुद्धा नक्की ठिकाण कुठे आहे ते पाहायला मिळतं. बघा आपण आताच मी सांगितलं वरची दिशा, डोक्यावर आपण जर असं आपण आपलं शरीर जर आपण पाहिलं, आपण जर उभे राहिलो तर आपल्या डोक्याचा भाग असतो तो उत्तर, नंतर पायाकडचा भाग हा दक्षिण, असं फिक्स आपल्या डोक्यात ठेवून द्यायचं की त्यामुळेच आपल्या दिशा समजू शकतात. आपण जर भिंतीकडे तोंड करून उभं राहिलं तर आपल्या समोर आपल्या उजव्या हाताला जी दिशा येते, म्हणजे इकडे बघा बरं म्यानमार वगैरे, ते पूर्व, आणि आपल्या डाव्या हाताला जी दिशा येते, आता इथे दिसते ना आपल्या अरेबियन सी वगैरे, तर हा भाग आहे तो पश्चिम, हे लक्षात ठेवायचं. नंतर पुढे आपण पाहूयात आता वर इथे कोपऱ्यात बघा बरं, इथे इंडिया पॉलिटिकल मॅप म्हणजे नकाशा इथे दिले, मॅप म्हणजे नकाशा. मग इथे ही सूची असते मुलांना, हे कुठलाही नकाशा आपण जेव्हा बघतो तेव्हा तिथे एक सूची दिलेली असते. बघा बरं इथे काय आहे, ही बाउंड्री, कसली बाउंड्री इंडियाची, ही boundary, state boundary, state boundary ही अशी अंधुक इथे दिलेली आहे. आणि जर स्टेट्स गुजरात, स्टेट्स जे दिलेले आहेत ते ह्या रंगाने दिलेले आहेत बघा, फिकट गुलाबी रंग दिसतो इथे, पिंक कलर. कंट्री कॅपिटल जर असेल एखा म्हणजे आपल्या देशाची राजधानी कोणती आहे सांगा बरं? बरोबर, हुशार आहात तुम्ही, नवी दिल्ली. मग नवी दिल्ली कंट्री कॅपिटल आहे म्हणून त्याला कोणता कलरने असा कोणता कलर दिलेला आहे, लाल रंग, आणि त्यामध्ये छोटासा ब्लॅक कलरचा काळ्या रंगाचा टिंब आहे. मग अशा प्रकारे ही सूची आहे की आपण ही सूची बघितल्यावर आपल्याला नक्कीच समजेल की ह्या खाणाखुणा आहेत आणि त्या खुणांवरूनच आपल्याला तो मॅप किंवा तो नकाशा ओळखायला किंवा व्यवस्थित आपल्याला एखादं ठिकाण शोधायला नक्की मदत होते. मग major centre Cuttack, state capital असेल तर फक्त लाल टिंब दिलेलं आहे बघा इथे. मग आपण इथे बघूयात बरं, आपलं महाराष्ट्र राज्य दिसतंय का मुलांना तुम्हाला? कुठे आहे महाराष्ट्र राज्य बघा बरं, सांगा मला कुठे दिसतंय. इथे आहे ना हा महाराष्ट्र राज्य. बघा महाराष्ट्र राज्याची ही अशी बाउंड्री आहे. मग महाराष्ट्राची राजधानी आपण आत्ताच इथे वर बघितलं सूचीमध्ये, राजधानी कोणत्या रंगाने लिहिलेली आहे किंवा कोणती खूण आहे तिथे, तर लाल रंगाचं टिंब आहे. मग आपल्या महाराष्ट्राची राजधानी कोणती आहे बरं मुलांनो? इथे बघा बरं, ह्या इथे दिलेली आहे ना लाल टिंब, कोणती आहे? मुंबई, बरोबर ना? आधी बॉम्बे म्हणायचे, आता मुंबई म्हणतात. मग हा महाराष्ट्राचा पूर्ण असा आपल्याला इथे आउटलाईन इथे दिसते. आपल्या महाराष्ट्राच्या वर आहे गुजरात, बरोबर. खाली इथे कर्नाटक. अशा प्रकारे प्रत्येक भागाचा नकाशा आपण इथे काढू शकतो आणि ह्या नकाशांवरून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची माहिती आपण जी हवी असेल ती माहिती आपण मिळवू शकतो. आता पुढे पाहूयात. तेव्हा बघा बरं, तुमच्या पाठ्यपुस्तकातील हा नकाशा आहे, हो की नाही? हाच नकाशा आहे ना तसाच. मग ह्या नकाशामध्ये नीट निरीक्षण करायचं मुलांना, तुम्हाला सगळ्या वस्तू, सगळी ठिकाणं नक्की काय आहे ते ह्या नकाशावरून तुम्हाला समजेल. हा गावाचा नकाशा आहे. प्रत्येकाचं गाव हे थोड्याफार फरकाने असंच असते, हो की नाही? म्हणजे बघा, सुरुवातीला आपण जर वरून सुरुवात केली तर इथे ही अशी शेती आहे, बरोबर ना? मग ही काय आहे रे बाळांनो? शेतीत जाणारी बैलगाडी आहे, बैल आहेत. नंतर मागे त्या बैलगाडीमध्ये काहीतरी सामान ठेवलेलं आहे, शेतकरी बैलगाडी हाकतोय, बरोबर. आता इथे पूर्ण आपल्याला इथे अशी झाडच दिसत आहेत, हो की नाही? काही घरं आहेत. आणि इथे बघा बरं, हे काय आहे रे बाळांनो, तुम्हाला समजतंय का? येते लक्षात? बरोबर, लगेच ओळखलं की नाही तुम्ही? कारण बघा आपल्याला इथे काय दिसतायत, मुलं दिसतायत ना युनिफॉर्म घालून, गणवेश घालून, म्हणजेच ती काय असणार आहे मुलांना? हो, शाळा आहे, हो की नाही? आपली शाळा आहे की नाही? जिल्हा परिषद शाळा आहे. अशा वेगवेगळ्या प्रकारच्या शाळा आहेत. मग तशीच ह्या मुलांची ही गावातली शाळा आहे. आणि नंतर शाळेच्या मागे काय आहे बरं? इथे पाण्याची टाकी, गावाला पिण्याचा पाणी, शुद्ध पुरवठा, पाणी पुरवठा करण्यासाठी ही टाकी बांधलेली आहे. टाकीच्या शेजारी इथे निळ्या रंगाचं मी काय सांगितलं बरं? निळा रंग म्हणजे काय, तर पाणी, नदी आहे, बरोबर की नाही? आणि नदीवर ही बघा इकडे नदी अशी वाहते आणि नदीवर हा बघा इथे पूल बांधलेला आहे, हो की नाही? आता नदीच्या पुढे जी वाहते नदी आहे तिथे आपल्याला काय दिसतंय, तर ह्या काही बायका नदीचं पाणी भरत आहेत, नंतर कपडे धुवत आहेत, हो की नाही? नंतर तिथे मागे शेती आहे आणि ह्या शेतीत गुरंढोरं चरत आहेत, गवत खात आहेत, बरोबर. आता पुढे बघूयात, इथे काय आहे बरं? इथे पण झाडं आणि हा पार असतो. बघा आपल्याकडे गावामध्ये जेव्हा संध्याकाळ होते, सगळी कामं आटपून गावातली लोक विश्रांतीसाठी, गप्पा टप्पा मारण्यासाठी, इथे एकमेकांचे सुखदुःख समजून घेण्यासाठी इथे असा पार बांधलेला असतो आणि तिथे झाडाभोवती पारावर सगळे गप्पा मारत बसलेले असतात, त्याला पार म्हणतात. आता इथे बघा, पाराच्या जवळच काय दिसतंय बरं? घरासारखंच दिसतंय ना, पण त्यावर एक पाटी आहे बघा. त्या पाटीवर काय आहे म्हणजे तो बोर्ड लावलेला आहे. काय आहे बरं, कसलं चिन्ह दिसतंय बरं?
हा कसलं चिन्ह आहे ते? अधिकचं चिन्ह दिसतं ना रेड लाल कलरचं, मग ते कसलं चिन्ह आहे बरं? तर बरोबर ओळखलं, तिथे ते डॉक्टर म्हणजेच दवाखान्याचं चित्र आहे. म्हणजे गावात ही प्रत्येक गावात आता हल्ली ही PHC म्हणजे प्राथमिक आरोग्य केंद्र असतात. आणि बघा ह्या बायका तिथे आपापल्या मुलांना, आजारी मुलांना घेऊन डॉक्टरकडे जात आहेत. आणि गावात बघा बरं रस्ता कुठून, आता हे बैलगाडीपासून आपण बघूयात, हा रस्ता असा असा पूर्ण येत आहे, हो ना. आणि अजून काय दिसतोय? आता हा गावातला रस्ता आहे, पण इथे खाली बघितला आपण तर हा मुख्य रस्ता मेन रोड आपण म्हणतो, तर तो डांबरी रोड आहे, बरोबर ना, डांबराने बांधलेला. आणि इथे जर आपण पुढे आलं तर हा आहे बस स्टॉप. बघा बरं इथे एक काका आजोबा बसलेली आहेत की नाही बसची वाट बघत, आणि इथे बस आलेली आहे. ST म्हणतो आपण, स्टेट ट्रान्सपोर्ट, बरोबर ना. मग ST ही राज्य परिवहन मंडळाची जी असते, प्रत्येक गावागावात पोहोचलेली असते, ती ST इथे दाखवलेली आहे, ही रस्त्यावरून जात आहे. तर अशा प्रकारे ह्या पूर्ण गावाचं चित्र, गावामध्ये ज्या ज्या वस्तू प्रसंग घडलेले असतात त्या पूर्ण गावाचं चित्र आपल्याला हे एका नकाशावरून किंवा एका चित्रावरून पूर्ण लक्षात येत आहे. मग हा झाला नकाशाचं हे प्राथमिक स्वरूप, बरोबर की नाही. आता इथे अशी सूची वगैरे दिलेली नाही, पण तरीही आपल्याला काही अशा खुणांवरून दिसते की हा नक्की नकाशामध्ये हे चित्र गावाच्या नकाशामध्ये कशाचे आहे, बरोबर ना. जसं की आत्ताच आपण ओळखलं बघा बरं की युनिफॉर्मची मुलं आहेत म्हणजे ही नक्की काय असणार आहे, शाळा, बरोबर. नंतर इकडे हे अधिकचं चिन्ह आहे लाल रंगाचं, म्हणजेच नक्की काय आहे बरं ते, तर हॉस्पिटल आहे, म्हणजेच दवाखाना आहे, बरोबर ना. आणि खाली इकडे आपण पाहिलं तर रस्ता आहे आणि त्या रस्त्यावर बस उभी आहे. बघा म्हणजे गावात ही हल्ली सर्व सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत. बघा मुलांनो, आता हा आज आपण नकाशा वाचूया, नकाशावरून माहिती मिळवली, बरोबर ना. मग आता स्वाध्याय आहे. स्वाध्याय काय दिलेला आहे बरं, तर तुम्ही राहत असलेल्या भागाचा नकाशा काढा. आता आपण गावाचा नकाशा बघितला, बरोबर. त्याच्या आधी काय बघितला, आपल्या भारताचा नकाशा, आणि त्याच्या आधी आपल्या पूर्ण जगाचा नकाशा बघितला. मग अशा प्रकारे ह्या प्रत्येक ठिकाणचा नकाशा आपण पाहिलाय. मग आता तुम्ही राहत असलेला भाग जो आहे, मग ते गाव असेल, शहर असेल, खेडेगाव असेल, कसल्याही कुठल्याही भागाचा तुमच्या आजूबाजूला म्हणजे समजा हॉस्पिटल असेल किंवा ग्रामपंचायत असेल, विहीर असेल, कुठल्याही प्रकारचे जे खुणा असतात, नैसर्गिक खुणा म्हणा किंवा मानवनिर्मित खुणा, त्या सगळं शाळा असेल, शाळेजवळच तुम्ही राहत असतील, नदी, डोंगर, तलाव जे काही असेल त्याच्या ढोबळमाने असं चित्र तुम्ही काढायचं आहे. आणि त्या खुणा त्याबरोबर ज्या स्पष्ट वेगवेगळ्या भागासाठी खुणा दिलेल्या असतात त्या खुणा आपण इथे काढूयात. पाहिलं ना मुलांनो, वेगवेगळ्या भागाचा, वेगवेगळ्या म्हणजे देश, राज्य अशा वेगवेगळ्या घटकांचा आणि शेवटी आपण आपला पाठ्यपुस्तक असा समजून घेतलेला आहे. मग स्वाध्यायही तसाच दिला आहे, लक्षात आहे ना, की तुम्ही राहत असलेल्या भागाचा, गावाचाही काढला तरी चालेल किंवा सगळ्यात छान की तुम्ही शाळेचाही काढू शकतात, बरोबर ना. म्हणजे जे तुम्हाला सोपं पडेल, सोपं वाटेल आणि तुमच्या कल्पनाशक्तीचा वापर करून अतिशय सुंदररित्या तुम्ही इतरांची मदत घेऊनही करू शकतात. मोठ्या दादा ताईंना विचारून, मम्मी पप्पाला विचारून असं छानसा नकाशा तुम्ही स्वतः काढण्याचा प्रयत्न करायचा आहे. करणार ना मग नक्की? चालेल, चला तर मग पुन्हा भेटूया अशाच एका नवीन पाठासह. तोपर्यंत धन्यवाद.
बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था. इयत्ता पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी 10 भाषेत पाठ्यपुस्तकं निर्माण करून त्याचं वितरण करण्याचं काम बालभारती करते. याच संस्थेमार्फत महाराष्ट्रातील शिक्षण तज्ज्ञ व अनुभवी शिक्षकांनी मराठी व इंग्रजी माध्यमातील इयत्ता 8वी ते 12वीच्या विद्यार्थ्यांसाठी विविध विषयांच्या वैशिष्ट्यपूर्ण आणि दर्जेदार स्वाध्याय पुस्तिकांची निर्मिती केली आहे. या स्वाध्याय पुस्तिका प्रचलित पाठ्यपुस्तकांवर आधारित आहेत. यामुळे विद्यार्थ्यांच्या स्वयं अध्ययनास चालना मिळते. लेखनाचा अधिकाधिक सराव करता येतो. यातील प्रश्न प्रकारांमध्ये वैविध्य आहे. या विषयांच्या दृढीकरणासाठी उपयुक्त ठरतात. यांमध्ये जिज्ञासावर्धक आणि विचारप्रवर्तक प्रश्नांचा समावेश आहे. पाठ्यांशावर आधारित परंतु पाठ्यपुस्तकापलीकडे नेणारे प्रश्न यात अंतर्भूत आहेत. वरील स्वाध्याय पुस्तिकांच्या किमती बाजारातील खाजगी प्रकाशनांच्या तुलनेत खूपच कमी आहेत. शाळा, शैक्षणिक संस्थांनी नोंदणी केल्यास स्वाध्याय पुस्तिकांच्या खरेदीवर 20% सवलत उपलब्ध आहे. माध्यमिक आणि उच्च माध्यमिक शाळेतील प्राचार्य, मुख्याध्यापक आणि शिक्षक यांना आवाहन करण्यात येतं की बालभारतीने तयार केलेल्या स्वाध्याय पुस्तिकांचा वापर करण्याबाबत विद्यार्थी व पालकांना प्रोत्साहित करावं. अधिक माहितीसाठी मंडळाच्या वेबसाईटला भेट द्या किंवा विभागीय भांडार व्यवस्थापकांशी संपर्क साधा. बालभारती महाराष्ट्राच्या घराघरात आणि मनामनात वसलेली ही संस्था.